महात्मा गांधी यांना आजच्या दिवशी ठार मारण्यात आले, परंतु महात्मा गांधी ही केवळ व्यक्ती नव्हती, तर तो एक विचार होता. महात्मा गांधी यांना गोळ्या घालून त्यांचे विचार संपतील हा गैरसमज आहे. आजही महात्मा गांधींच्या विचारांविरोधातील लोक त्यांचे विचार मारण्याचा रोज प्रयत्न करत आहेत. ते लोक संपतील, पण महात्मा गांधींचे विचार संपणार नाही, असे मत महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला व बाल कल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदमध्ये राजकारणातील व समाजकारणातील महिलांचा सहभाग या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामध्ये यशोमती ठाकूर बोलत होत्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, अहिल्या फाउंडेशनच्या अध्यक्ष रमाबाई लटपटे, इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य पूजा पारगे यांना आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुरस्काराने गौरवण्यात आले.
जिथं जिथं अन्याय होतोय असं वाटतंय त्या ठिकाणी आपल्याला बोलावंच लागेल, भांडावंच लागेल. बाबासाहेबांनी सांगितलंय तुमचा अधिकार आणि कायदा तुमच्या हातामध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला ते मागावं लागेल. म्हणून मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण सातत्याने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते. आता सो-, सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. आपण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये, आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही. दुर्दैवानं कोणाच्या घरामध्ये वाईट घटना घडूच नाही, पण पतीचं निधन झाल्यानंतर समान संपत्तीमध्ये माझा वाटा आहे का नाही हे सांगणारं संविधान आहे, ते सोळा सोमवार पोथ्या पुराणामध्ये नाही. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आजही आम्हाला आमचा विचार बदलावा लागेल. आजही आम्हाला जी घटना दिली, जी संविधान दिलं, त्यावरती वाचन करून खऱ्या अर्थानं माझा अधिकार काय हे सांगावं लागेल.
ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती कधीच संपू शकत नाही.
तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने हुतात्मा दिवस करून टाकला.
नेशन म्हणून बघायचंय. तर मला वाटतं की आपण जेव्हा युवा संसद म्हणून एक जबाबदारी ह्या दृष्टिकोनातनं जर पॉलिटिक्सला पाहिलं तर जिथे जिथे आपल्याला उणीवा जाणवत आहेत आणि तिथे तिथे आपल्याला जर त्या त्या ठिकाणी आपल्याकडे ते कौशल्य असेल किंवा ती बुद्धिमत्ता असेल किंवा तुमच्याकडे ते बल असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक युवकाने एकदा तरी प्रयत्न तरी करावा. तुमच्यासाठी आज जांधवर इन्स्टिट्यूटमध्ये अनेक अशा संधी उपलब्ध आहेत जेणेकरून तुम्ही त्या सगळ्या मार्गांना म्हणजे तुम्ही पुढे जाऊ शकता ह्या सगळ्या मार्गांमध्ये, कारण का तुमच्या पाठीशी एक सशक्त खंबीर असं समर्थन उभं आहे. तर मला असं वाटतंय की आजच्या युवकांनी पहिलं मला वाटतंय हसत राहावं, कारण का युवा शक्ती ही एक अशी शक्ती आहे भारतासाठीची की जी विकसित भारताला एके दिवशी विकसित बनवणार आहे. आज आपल्याकडे उपस्थित मान्यवर जे आहेत.
स्वराज्य संस्थांमध्ये एक महिला फक्त आरक्षण मिळालं म्हणून काम करू शकत नाही, तर तिच्या कामानंतर तिची सुद्धा ओळख तयार होऊ शकते असं मला सांगावंसं वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदर्श जिल्हा परिषद सदस्य हा पुरस्कार घेत असताना आज खरंच एका खटल्याच्या घरात चाळीस ते पन्नास कुटु लोक एकत्र असताना अशा खटल्याच्या घरातून महिला आरक्षण मिळालं म्हणूनच खऱ्या अर्थाने माझं नाव पुढं आलं होतं. परंतु आता कुठे सगळीकडे प्रशासक आहे, आम्ही काही पदावर नाही, तरी सन्मान मात्र सगळीकडे चालले. त्याचं कारण फक्त आणि फक्त आपण केलेलं काम असतं. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या घराघरापर्यंत पोहोचून त्यांना वेगवेगळ्या योजना देण्यासाठी अत्यंत सुंदर काम करत असतात आणि मला खूप अभिमान वाटतो की या संस्थेमध्ये मला काम करता आलं आणि अनेक योजनांचा लाभ अनेक गरिबांपर्यंत, ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत त्या पोहोचवता आल्या. आज खऱ्या.